श्री दुर्गा सप्तशती अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ दुं दुर्गाय नमः. उदित सूर्या समान दुर्गेची अंगकांती महान. आरक्त वस्त्र नेसोन उभी समोर राहतसे. रक्तचंदन स्तनी लेपिले, मुंडमाळ गळा घातली, हाती जपमाळ घेतली, ऐसे रूप दावितसे. तीन नेत्र चंद्रकोर, भाळी मुकुट सुंदर, कमलासनी विराजित अभयमुद्रा करीतसे. ध्यानी ऐसे पाहोन केले देवी ते वंदन. ऋषी भक्ता लागोन कथा सांगती देवीची. पाहोनी दैत्य सैन्याचे हनन, दैत्य सेनापती चिक्षुर आपण महाक्रोधे पुढे येऊन अंबेसी युद्ध करीतसे. जैसे मेरू पर्वतावर जलधारा वर्षती अपार, बाण वर्षा तो असुर करू लागे ते धवा. श्रीदेवीने अनायास छेदिले बाण समूहास, अश्वसारथी ध्वज धनुष्य कापोणे तिने टाकिले. घेवोनी ढाल तलवार दैत्य धावे देवीवर, सिंह मस्तकी करोनी मार देवीवरी धावे तो. देवीच्या वामबाहीवर दैत्य मारी तलवार, तवती तुटोनी भूमीवर पडे पाहते धवा. मग शूल घेऊनी करी क्रोधे फेकी दुर्गेवरी, अति वेगाने देवीवरी शूल येऊ लागला. देवीनेही एक शूल फेकिला, शूल देखोन दैत्य शूलाचे तुकडे होऊन भूमीवरी पडले. चिक्षूर महादैत्य त्याचेही तुकडे होत. देवी शूलाने अद्भुत सामर्थ्य तेव्हा दाविले. पाहता सेनापती मृत, चामर दैत्य धावत, गजावरी आरूढत युद्धा लागी सरसावे. शक्ती सोडी देवीवरी हुंकारे देवी निष्प्रभ करी, शक्ती पडे भूमीवरी देखोनी क्रोध दैत्याते. क्रोधे शूल फेकी दैत्य देवी बाणे तो तोडित, सिंह गजावरी चढत मारावया दैत्याते. सिंहे बाही पकडोन दैत्यासी भूमी पाडोन, पंजे त्यासी मारोन शिर धड केले बाजूला. उदग्र तैसाची मेला देवीने त्यासी मारिला, करालही तैसाची मेला देवी हस्ते त्यारणे. उद्धत नामे दैत्य गदा प्रहारे देवी मारत, बाष्कळ ताम्र अंधक मारले पाहा देवीने. दुर्गा भगवती परमेश्वरी दैत्या मारी ऐशा परी, शांती यावी पृथ्वीवरी देवकार्य करीतसे. उग्रास्य उग्रवीर्य महाहनु आदी दैत्याचे हनन, त्रिशूले देवीने करुण भूमी भार उतरला. दुर्धर दुर्मुख बिडाल ऐसे कित्येक दैत्यवीर सर्वांसी यमनगर पाठविले त्या देवीने. पाहोनी सेनेचा संहार महिष रूप धरी महिषासूर देवी सेनेत हाहाकार उडवितसे ते धवा. कित्येका शिंगे मारिले, किती एका खुरे तुडविले, निश्वासे पहा उडविले दूर किती एकासी. शिंगांनी उचलोन पर्वत देवी सैन्यावरी फेकित, वृक्ष पाषाण पडो लागत देवी सैन्यावरी ते धवा. महिषासुरे महापराक्रम केला पहा दारुण, त्याच्या निश्वासे पाषाण गगनी उडोनी जाती ते. ते मागोनी परत देवी सैन्यावरी पडत, अपार हानी होत देवी सेनेची त्यावेळे. ते पाहोनी क्रोधित होई दुर्गा देवी तेथ दैत्य आक्रमण करीत देवी आणि सिंहावरी. दुर्गा महाचंडिका पाशे त्यासी बांधे देखा, महिषा रूप त्यागोनी देखा सिंह रूप धरितसे. महिषे सिंहाचे रूप धरिले, दुर्गेने त्यासी पकडिले, त्याने रूप पालटिले पुरुष रूप धरिले देखा. देवोनी धरिता त्यासी गजरूप धरी वेगेसी, सोंडेने मारी सिंहासी चित्कार दीर्घ करोनिया. देवी तेव अकस्मात सोंड कापुनी टाकीत, पुन्हा महिष रूप घेत महादैत्य ते धवा. महिष रूप घेऊन करी देवी सैन्या ते हैराण, चंडिका हासे खदखदोन मधुपाना ते करोनिया. शिंगाने पर्वत उचलोनी देवी देई देवी सैन्यावरी फेकोनी, देवी बाण समूहाने चूर्ण केले ते धवा. हासोनी देवी म्हणत जोवरी मी मधुपीत तोवरी गर्जना करीत हर्ष करुणी घेई तू. तुझा मृत्यू मम हाती होईल काही क्षणांती, शीघ्र देवता गर्जती पहा आता निर्धारे. ऐसे म्हणोनी जगदंबा उडी घेई ते धवा, महादैत्या ते आडवा पाडिला पहा देवीने. लत्ता प्रहार करोनी दैत्य पाडिला धरणी, शूले कंठ वेधोनी टाकीला पहा देवीने. महिषाचे कापिता शिर राक्षस येई बाहेर, हाती घेऊनी तलवार शिर त्याचे छेदिले. ऐशा परी महिषासूर मारिला देवीने असुर, दैत्य सैन्य हाहाकार करीत पाळूनी गेला. प्रसन्न होऊनी देवगण पुष्पवर्षाव करीती जाण, ऋषी म्हणे नृपा लागून चरित्र ऐसे देवीचे. देवता ऋषी गण गंधर्व दुर्गेचे स्तवन करीत, अप्सरा नाचू लागत हर्षभराने ते धवा. मार्कंडेय पुराणांतर्गत सार्वणिक मन्वंतरागत देवी महात्म्य महिषासुरवध नाम तृतीयोध्याय गोडहा. स्वस्ति दुर्गा सप्तशती अध्याय तिसरा समाप्त.